तर नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि आज खूप सेन्सिटिव्ह असा विषय आहे. तर तुम्हाला सर्वांना माहित असेल की 3 ते 4 दिवसापूर्वी एक विषय घडला, तो म्हणजे हैदराबादमध्ये जंगल तोड करण्यात आली आणि इकडे आपण सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देत होतो आणि तिकडे हैदराबादमध्ये मोर, हरण आणि असे कित्येक प्राणी, ससे वगैरे असतील जे जंगलातले असतील, ते ओरडत होते, किंकाळ्या त्यांच्या येत होत्या. तर का तर 4 ते 5 हजार कामगारांसाठी किंवा नवीन एम्प्लॉईंसाठी IT park करण्यासाठी ते वृक्षतोड करण्यात येत होती किंवा जंगल तोड करण्यात येत होती. तिथे जेसीबी आले, असंख्य असे जेसीबी आले आणि सगळी झाडं जंगल तोडायला सुरुवात करण्यात आली. तिथे सरकार कोणाचं आहे तर काँग्रेसचं सरकार आहे, पण तरी सुद्धा ही जंगल तोड करण्यात आली. इतर वेळेला राहुल गांधी बोलत असतात की आपण शेतकरी वाचवला पाहिजे, आपली जंगलं वाचली पाहिजेत, असं नेहमी कधी कधी तुम्ही बघितलं असेल तर राहुल गांधी बोलत असतात. पण अशा वेळेला तुमचं सरकार जेव्हा असतं तेव्हा राहुल गांधींना मला प्रश्न विचारायचा आहे किंवा इतर देखील राजकारणी जर असतील तर त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की विकास हा व्हायलाच हवा आहे, पण विकासासोबत जर आपली जंगलच टिकली नाहीत, आपली जंगलच टिकली नाहीत तर आपण काय करणार? कारण ही झाडं झुडपं आपल्याला नेहमी ऑक्सिजन देण्याचं काम करत असतात. त्याच्यासाठी आपण त्यांना कोणत्याही प्रकारचा टॅक्स देत नाही. जर तुम्ही बघितलं तर आपण घरात एसी लावतो किंवा बाहेर कुठे गेलो तर त्यासाठी आपल्याला टॅक्स द्यावा लागतो, पण ही झाडं आपल्याला अमूल्य असा ठेवा देतात, आपल्याला अमूल्य असा ऑक्सिजन देत असतात. पण आपण काय करतो, आपल्याला ऑक्सिजन मिळणारे जी झाडं आहेत किंवा जंगल आहेत ती तोडण्याचा प्रयत्न करतो किंवा विकासाच्या नावाने ती जंगलं उद्ध्वस्त करायला आपण निघालो. तर त्यामुळेच आपण जर बघितलं तर उन्हाळ्यात कधी तुम्ही बघितलं आहे का पाऊस? कधीच नाही. एवढी उष्णता, इतकी उष्णता की सूर्य आग ओकत असतो, इतकी उष्णता ह्या उन्हाळ्यात आपल्याला पाहायला मिळते.
तर संपूर्ण जगात आपण डेव्हलपमेंट करतोय, विकास करतोय, पण विकासासोबत आपण आपली जंगलं वाचवतो आहोत का, हे बघणं गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर त्यांच्या किंकाळ्या, त्या प्राण्यांच्या किंकाळ्या, त्या हत्ती, मोर, परत त्यासोबत हरणं होती, वेगवेगळे प्रकारचे प्राणी पक्षी होते. तुम्ही जर बघितलं असेल की एक व्हिडिओ आलाय, चित्र आलंय, पण ते चित्र AI generated आहे, त्यामुळे ते चित्र फेक आहे पण बातमी खरी आहे. कित्येक हरणं ही पुरावी लागली. त्यानंतर काय झालं तर तिकडे कम्युनिस्टच्या युथ, युवा, आपण युथला युवा म्हणतो, त्यांनी एक आंदोलन केलं आणि इतकं आंदोलन केलं, इतकं आंदोलन प्रचंड होतं की त्या आंदोलनामध्ये त्या युथ कॉलेजच्या मुलांना मार देखील खावा लागला. पण तरीसुद्धा ते हटले नाहीत, ते निसर्ग वाचवण्यासाठी पुढे आले आणि शेवटी सुप्रीम कोर्टाकडून त्या जंगलतोडीला स्टे आणण्यात आला. पण वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी घडत असतात. आपल्या कोकणात देखील खूप प्रोजेक्ट येत आहेत, पण ते प्रोजेक्ट सोबतच आपलं जे सौंदर्य आहे, कोकणातला स्वर्ग जे आपण म्हणतो सौंदर्य आहे, ते निघून तर जाणार नाही ना, याचा एक प्रश्न आपल्याला उपस्थित राहतो. कारण ही जंगलं, ह्या जंगलातले प्राणी पक्षी हे एकमेकावर अवलंबून आहेत आणि आपण त्यांच्यावर का अवलंबून आहेत, कारण ते असल्यामुळेच ही जंगलं सुरक्षित आहेत. आपण उद्या आपल्या मुलांना काय दाखवणार आहोत? नाहीतर उद्या मुलांना एक निबंध लिहावा लागेल, त्या निबंधाचं नाव असेल एक होतं जंगल. कारण आत्ता जर तुम्ही बघितलं तर सगळीकडे कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे आणि ह्या कॉन्क्रीटचं जंगल म्हणजेच या मोठमोठ्या इमारती आहेत. या इमारतींबरोबर आपण झाडं लावत आहोत का, किंवा ती झाडं लावली तर त्या झाडं वाढत आहेत का, याकडे आपण लक्ष देत आहोत का, हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. जर उद्या झाडं टिकली नाहीत, झाडं वाचली नाहीत तर वटपौर्णिमेला पूजा कुठून करणार? कारण हिंदू धर्मामध्ये निसर्गाला देखील देव मानण्याची प्रथा आहे. आपण सूर्याला देव मानतो, सूर्याच्या पाया पडतो, चंद्राच्या पाया पडतो आणि आपण झाडांना देखील पाया पडतो. पण उद्या हीच झाडं वाचली नाहीत, विकासासाठी जंगलं तोडली गेली तर ऑक्सिजन कुठून येणार?
आणि ऑक्सिजन नाही आला, झाडं टिकली नाही, शेती टिकली नाही, तर आपण खाणार काय? हा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. नक्कीच ह्या प्राण्यांचं ओरडणं, किंचाळणं अक्षरशः आपल्याला एक प्रकारचं इमोशनल आपण होतो. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जसं पेरणार तसंच उगवणार. आज ह्या प्राण्यांच्या किंकाळ्या आहेत, उद्या तुमच्यावर देखील ही वेळ होऊ शकते. कारण निसर्ग हा नेहमी जेवढं तुम्ही निसर्गाचं नुकसान कराल तेवढाच निसर्ग तुमचं देखील नुकसान केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण तुम्ही जर निसर्गाशी खेळाल तर निसर्ग तुम्हाला व्याजासकट परत त्याच गोष्टी देईल ज्या गोष्टीमुळे तुम्ही त्या निसर्गाला त्रास देतात. आता तुम्हाला माहित असेल की पाऊस कधी येतो, 12ही महिन्यात कधीही पाऊस येतो. त्याचं कारण हेच आहे की आपण निसर्गाचा समतोल राखत नाही आहोत, तर आपण असंख्य अशी वृक्षतोड करत आहोत, डेव्हलपमेंट करत आहोत. डेव्हलपमेंट निश्चित करावी, पण या डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर आपण या निसर्गाशी खेळ खेळत बसलो तर काय होणार? तुम्ही जर बघितलं तर खूप ठिकाणी अशा बिल्डिंग्स उभ्या राहतात, पण त्या बिल्डिंग्सच्या खाली पाणी जायला जर जागा नसेल तर ते पाणी जाणार कुठे? मग ते पाणी तुमच्या घरातच घुसणार आहे. अशा वेळेला तुम्ही काय कराल? कारण तुम्ही निसर्गाला जर त्रास दिला तर निसर्ग तुम्हाला त्रास देणार आहे. आणि ह्या निसर्गाचा समतोल राखणे देखील आपल्या हातात आहे. त्यामुळे आपला माणूस VMच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की वृक्षतोड थांबवा, जंगलतोड थांबवा. ज्या जमिनीमध्ये काहीच उगवत नाही तिकडे डेव्हलपमेंट किंवा तिकडे काहीतरी कंपनी आणण्याचा प्रयत्न करा. पण इतकं चांगलं सौंदर्य असलेलं जंगल किंवा आपली झाडं तोडण्याचा कुणीही प्रयत्न करू नका, कृपया प्रयत्न करू नका. कारण पुन्हा एकदा सांगतो, निसर्ग तुम्हाला त्याच्या शब्दात नक्कीच उत्तर देईल. एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.